कळवावं. त्याच्यामध्ये सगळे संस्था चालक सहभागी झाले.
हे संघटने संस्था चालक संघटने संस्था चालक संघटने काय करायचं? शाळा चालवताना अनेक अडचणी, शिक्षक भरतीची जाहिरात घेतली, पोर्टलमध्ये सगळे केलं, जिल्हा परिषद जागवान संस्थेचे अजून आदेशच काढले.
थांबा तयार थोडंसं.
तर आता जुलै महिना गेला सर.
तो विषय वेगळा आहे, पण आजचा या उपोषणाचा विषय महत्त्वाचा आहे शिक्षकांचा. आज जे शिक्षक समन्वय समितीचे आपले भाऊसाहेब भाऊसाहेब खिचडे जे आज उपोषणाला बसले, आज त्यांचा पाचवा दिवस आहे. गेल्या जवळजवळ सात ते आठ वर्षापासून हे वेतनाचा वेतन अनुदान वेतन जो प्रश्न आहे तो प्रश्न टप्पावाढीचा आठ वर्षापासून शिक्षक बांधव आंदोलन करत आहेत. जवळजवळ दोनशे ते तीनशे आंदोलनं झाली. आझाद मैदानात तर फार मोठं आंदोलन आहे. त्यावेळेस शासनानं आणि आता सध्या तत्कालीन मंत्री आहेत केसरकर साहेब, त्या संदर्भात जानेवारी दोन हजार चोवीसपासून त्याचं वेतन आपण चालू करू अशा पद्धतीचा एक जी आर काढला होता. तो जी आर खरं तर लागू व्हायला पाहिजे होता, परंतु आज तागायत ते वेतन चालू झालेलं नसल्यामुळं किंवा टप्पावाढ झालेली नसल्यामुळं शिक्षकाच्या प्रश्नाच्या संदर्भात हे भाऊसाहेब खिचडीने जे आंदोलन केलं त्याला आम्ही आज पाठिंबा दिलेला आहे संस्थेच्या वतीनं. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा या सर्व शिक्षकाचे जे प्रश्न आहेत त्या शिक्षकाच्या प्रश्नासाठी आम्ही जे उद्या जरूरत पडेल ते आंदोलन करायला आम्ही कधी मागं पुढे पाहणार नाही. कारण उद्या शाळा बंदची हाक असेल, उद्या विद्यार्थी सुद्धा रस्त्यावर येण्याची शक्यता आहे. हे सगळे शिक्षक, संस्था चालक, शिक्षकाचे कर्मचारी या सगळ्याचा एक समन्वय समिती आम्ही स्थापन करून त्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये मोठं जन आंदोलन आम्ही उभा करणार.
संस्था चालक संघटना सांगा ना.
उस्मानाबाद जिल्हा खाजगी शिक्षण संस्था चालक संघटनेच्या वतीनं आज उस्मानाबाद जिल्ह्यात नव्हे तर महाराष्ट्रामध्ये शिक्षणात भेडसावणाऱ्या प्रश्नांच्या विरोधात शासनाला जाग आणण्यासाठी हे आजचं आम्ही प्राथमिक स्वरूपात निवेदन दिलेलं आहे. आमच्या पुढील मागण्या जर शासनानं लवकरात लवकर नाहीत मान्य केल्या तर या शासनाने काढलेल्या सर्व जी आरची होळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करण्यात येईल. प्रथम मागणी असेल, आज जिल्ह्यामध्ये जवळजवळ साडेतीनशे शिक्षकांच्या जागा रिक्त आहेत. मुलांना शिकवण्यासाठी वर्गावर शिक्षक नाही, त्यासाठी तात्काळ पोर्टल चालू करावं. तसेच या जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये सेवक पदाहून सेवानिवृत्त झालेल्या ज्या जागा आहेत शिपायांच्या, त्या जागा भरण्यासाठी शासनानं तत्काळ परवानगी द्यावी, नसता शाळेमध्ये स्वच्छता कोणी करायचा हा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसरी गोष्ट, शासनाने पंधरा मार्च दोन हजार चोवीसला विद्यार्थी संख्येच्या बाबतीत संच मान्यतेच्या बाबतीमध्ये शासन निर्णय काढला, तो अतिशय जाचक आणि हानिकारक आहे. ज्या ठिकाणी विद्यार्थी संख्या नव्वद होती तिथं मुख्याध्यापकाचं पद होतं, परंतु या नवीन शासनाच्या धोरणामध्ये एकशे पंचेचाळीस विद्यार्थी संख्यामध्ये मुख्याध्यापक आणि जिथं पूर्वी चार शिक्षकं होती, म्हणजे प्रत्येक वर्गाची विद्यार्थी संख्येची अट वाढवून कमी करण्याचं शिक्षकाचा हे धोरण या शासनानं आखलेलं आहे. त्याचा निषेध करण्यासाठी, त्याला विरोध करण्यासाठी संपूर्ण उस्मानाबाद जिल्ह्यातून आज संस्था चालक शिक्षक संघटनेचे सर्व पदाधिकारी उमरगा, लोहारा, तुळजापूर, परंडा आणि धाराशिव, कळंब या ठिकाणाहून, भूम या ठिकाणाहून जमलेले आहेत. तर हेच आजच्या या निवेदनातून आम्ही आपल्याला शासनाला निदर्शनास आणून देऊ इच्छितो.